बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा या शहरामधील वैद्यकीय क्षेत्रातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर अविनाश शिंदे. कडा या गावामध्ये एका सुशिक्षित असलेल्या अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांचे आईवडील हे दोघेही शिक्षक होते. यामुळे घरामध्ये शिस्तीचे वातावरण होते आणि अशा या शिस्तीच्या वातावरणामध्येच डॉक्टर अविनाश शिंदे मन लावून शिकले आणि यशस्वी झालेले आहेत. सध्या कडा या शहरामध्ये ते डॉक्टर म्हणून उत्कृष्ट सेवा कार्य करत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती देखील डॉक्टर आहेत. म्हणून अशा या यशस्वी व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रुपाली अविनाश शिंदे. आम्ही कडा येथे प्रॅक्टिस करतो. आमची जनरल प्रॅक्टिस तसेच आयुर्वेदाची प्रॅक्टिस आहे, तसेच पंचकर्म सेंटरही आहे. मी आणि माझे पती डॉक्टर अविनाश शिंदे दोघे मिळून इथे कडा या गावामध्ये सुमारे 16 वर्षापासून आयुर्वेदाची आणि जनरल प्रॅक्टिस करत आहोत. आम्ही आत्तापर्यंत जी जनसेवा करत आहोत ती सर्व आमच्या दोघांच्याही आईवडिलांची पुण्याई आणि संस्कार आणि शिक्षण असं म्हणता येईल, कारण त्यांच्यामुळेच आम्ही इथंपर्यंत आज पोचलेलो आहोत. आयुर्वेदाचं मूलतत्व असं आहे की स्वस्थस्य स्वास्थ्यरक्षणम व्याधितस्य परिमोक्षणः, म्हणजे स्वस्थ व्यक्तीचे स्वास्थ्य टिकवून ठेवणे आणि त्यांना व्याधीमुक्त करणे हा आमचा अजेंडा आहे. इथून पुढे सर्वे सुखिनः संतु सर्वे संतु निरामया हेच आमचं अजेंडा असेल. इथून पुढे आम्ही जी सेवा करू त्या सेवेमध्ये पंचकर्म चिकित्सा आणि आयुर्वेद चिकित्सा ही सुद्धा सर्व स्तरातील लोकांना कमीत कमी दरामध्ये उपलब्ध होईल असा आमचा प्रयत्न असेल.
मुलाखतनामा या कार्यक्रमात आज वैद्यकीय विश्वात मागच्या अनेक वर्षापासून प्रामाणिकपणे कार्य करत असलेले डॉक्टर अविनाश शिंदे यांची मुलाखत आज आपण आयोजित केली आहे. या मुलाखतीच्या अनुषंगाने डॉक्टर अविनाशजी शिंदे यांचा जो काही जीवन प्रवास आहे, आम्ही कसे घडलो आणि त्यांचं वैद्यकीय क्षेत्रातलं कार्य, त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर सौ रुपाली अविनाश शिंदे याही अगदी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करत आहेत. दोघांचाही आपल्याला जीवन प्रवास पाहायचा आहे. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, अगदी तुमच्या बालपणापासून, म्हणजे आम्ही कसे घडलो नाही का, तर अगदी तुमची जी जडणघडण आहे, अगदी तुम्ही मग उल्लेख केला की आई आणि वडील दोघेही शिक्षक नाही का, अशा आदर्श कुटुंबात आपण लहानाचे मोठे झालात, तर जो जीवन प्रवास आहे तो आम्हाला सांगा सर.
माझा जन्म इथं कड्यालाच झाला. माझं प्राथमिक शिक्षण इथलं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कडा इथं चौथीपर्यंत झालं. त्यानंतर मग पाचवी ते 12वीपर्यंत मी मोतीलाल कोठारी विद्यालय कडा इथं शिक्षण घेतलं. 12वीनंतर मग राजर्षी शाहू महाराज आयुर्वेद महाविद्यालय, कांचनवाडी, संभाजीनगर इथं मी BMSची पदवी घेतली. त्याच्यानंतर मग मालेगाव इथं मी आमच्या आयुर्वेदामध्ये जो पंचकर्माचा कोर्स असतो तो 6 महिन्याचा कोर्स केला आणि प्रॅक्टिससाठी मग पुण्याला आनंद फाउंडेशनचं डॉक्टर लोढांचं जे हॉस्पिटल आहे, आनंद हॉस्पिटल, इथं कोथरूडला पुण्याला मी 1.5 वर्ष इथं प्रॅक्टिस केली.
मुलांचं संगोपन करणं, मुलं घडवणं, मला असं वाटतं की बऱ्याच जण आपण जेव्हा सक्सेस स्टोरी बनवतो नाही का, किंवा आपण जेव्हा यशस्वी होतो, डॉक्टर होतो, इंजिनियर, वकील, त्यावेळेला कोणी सांगेल की अरे यांना मी घडवलेलं आहे.
अच्छा.
परंतु जिथून सुरुवात होते खरं तर, जिथं फक्त आई आणि वडील असतात आणि संस्काराचे जे बीज असतात ते जर प्रामाणिकपणे या ठिकाणी दिलेले असतील तर निश्चितपणे मुलं चांगली घडतात. मला असं वाटतं की मुलांकडे किती पैसा किंवा मुलं किती पैसे कमवतात याहीपेक्षा मुलं किती नाव कमवतात याला खूप महत्त्व असतं. तुमच्या आई आणि बाबा हे दोघेही शिक्षक, तर घरामधलं त्या काळातलं वातावरण कसं असायचं, म्हणजे कुठले कुठले अगदी बंधनं असायची किंवा कुठल्या बाबतीमध्ये सूट असायची, एकूणच दोघांबद्दल आणि दोघांचं जे विश्व होतं त्यांच्या अवतीभोवतीचं तुमचं ते सांगा.
माझे आई-वडील दोघं पण इथं मोतीलाल कोठारी विद्यालयाला शिक्षक होते आणि आमचं मूळ गाव आष्टा हरिनारायण असल्यामुळं आमचे चुलते वगैरे सर्व शेती करत होते. मग त्यांचे सगळे मुलं आमच्याकडे इथं वडिलांपाशी शिकायला होते.
लहानपणी तुम्ही पाहिलं आहे की अगदी आई आणि वडिलांचं दोघांचं मन मोठं नाही का, कारण फक्त हम दो आणि हमारे दो सध्याचं विश्व आहे लोकांचं.
अच्छा.
पण तुमच्या घरामध्ये अगदी तुमच्या काकांची मुलं असायची शिक्षणासाठी, तर अगदी लहानपणी फक्त अगदी अभ्यास की अभ्यास होतो का अगदी खेळसुद्धा होता मग?
हो, हो. नाही, आमच्या इथं कसं होतं की माझे 5 काका, त्यांचे जवळजवळ 12-13 मुलं-मुली, माझ्या आत्यांची मुलं, त्यांच्या मुली आणि चुलत काकांचे, चुलत आत्यांची मुलंसुद्धा माझ्या वडिलांनी इथं शिकायसाठी आणले होते. त्यांना असं वाटत होतं की मला सगळ्या माझ्या भावांना शिकवता नाही आलं, परंतु मी माझ्या भावांच्या मुलांना कुणालाही अडाणी ठेवणार नाही. म्हणजे माझ्या वस्तीवरचं सुद्धा कोणी मी अडाणी नाही ठेवलं पाहिजे, असं त्यांची धारणा होती. त्यामुळे आम्ही 20-25 जण इथे एकत्र राहत होतो आमच्या घरात.
मला एक वाटतं की ज्या वेळेला आपल्या कुटुंबामध्ये संख्या जास्त असते नाही का, त्याचा आनंद वेगळा असतो.
हो.
तर तुम्ही एवढी सगळी अगदी मंडळी 25 जण नाही का, बच्चे कंपनी, तर हे वातावरण कसं होतं मग?
हो, हो.
अगदी शिस्तप्रिय होतं, अगदी कडक शिस्तीचं का अगदी मग मस्ती पण चालायची मग अशी?
शिस्त म्हणजे वडिलांची शिस्त खूप कडक होती. पण त्याच्यात पण वडील समजा बाहेरगावी गेले किंवा बाहेर गेले तर तेवढ्यामध्ये आम्ही मग बऱ्यापैकी धिंगाणा मस्ती करत होतो.
अच्छा.
आणि वेगवेगळ्या वर्गात असल्यामुळं सगळे पुढच्याचं बघून कोणी 10वीला, कोणी 12वीला, मी तर बऱ्यापैकी लहान होतो पहिलीला वगैरे.
असं म्हणतात की कोणीच परमनंटली अगदी लहान राहत नाही.
हो.
अगदी वेळ बदलते, वेळ चेंज होते आणि वेळेबरोबर आपण वाढतो, घडतो.
हो.
प्रत्येकांच्या वाटा वेगळ्या असतात. तुम्ही अगदी 25 लोकांचे कुटुंब, 25 जण तुम्ही बच्चे कंपनी नाही का? तर ही सगळीच माणसं काय करतात नेमकी आता?
आता माझे सगळे चुलत भाऊ वेगवेगळ्या कंपनीमध्ये पुण्याला सर्व्हिसला आहेत आणि कोणा एका चुलत भावाचं आष्टी इथं मोठं हॉटेल आहे. एक चुलत भाऊ माझे मुंबईला आहेत कंपनी सर्व्हिसला. पण आम्ही जेवढे इथं होतो आणि चुलत आत्याची मुलं वगैरे ते MITला शिक्षक आहेत. सगळे एकदम चांगल्या परिस्थितीमध्ये आहेत.
या सगळ्याच्या पाठीमागे तुमचे वडील आणि आई आहेत नाही का?
हो.
यांनी हे सगळ्या लोकांना सांभाळलं, माया दिली, चांगले संस्कार दिले आणि शिक्षणसुद्धा दिलं.
हो. हं.
आणि असं म्हणतात की माणसाला माणसासारखं घडवायचं असेल तर चांगली माणसं पाहिजेत.
हो.
सर, अगदी डॉक्टर होणं तुमचं ध्येय होतं का आईवडिलांचं होतं? म्हणजे तुम्हाला असं वाटलं नाही का की आपली आई आणि वडील शिक्षक आहेत तर आपणही बेस्ट टीचर व्हावं असं?
मला टीचर होण्यापेक्षा मला असं वकिली क्षेत्रात जाऊन न्यायाधीश वगैरे होण्याची इच्छा होती.
अच्छा.
परंतु माझ्या वडिलांना वाटायचं की आपलं 60-70 जणांचं कुटुंब आहे आणि आमच्या गावापासून दवाखाना लांब असल्यामुळे त्यांना स्वतःला डॉक्टर होण्याची इच्छा होती. पण त्या काळात त्यांना जमलं नाही परिस्थितीमुळं. मग त्यांना वाटायचं की माझ्या घरात कोणीतरी डॉक्टर व्हायला पाहिजे.
म्हणजे कधी काळी असं वाटत होतं की एक सुप्त इच्छा की आपण ॲडव्होकेट व्हावं, स्पर्धा परीक्षेला न्यायाधीश व्हायचं नाही का?
हां, न्यायाधीश व्हायची इच्छा होती. हो, हो.
अच्छा. मग ते स्वप्न कुठेतरी बाजूला ठेवलं.
हो.
मग ज्यावेळेला वडिलांनी सांगितलं की तुला डॉक्टर व्हायचं आहे, मग तुमच्या मनातला जो काही विचार आहे किंवा जे स्वप्न आहे तुम्ही वडिलांना बोलून दाखवलं नाही का असं?
हं. नाही, त्या काळामध्ये आमच्या वडिलांचा स्वभाव खूप कडक होता.
बोलण्याची हिंमत झाली नाही तिथे.
बोलायची हिंमत अशी होत नव्हती. परंतु मी त्याच्यामधून एक सुवर्णमध्य काढण्याचा त्यावेळी विचार केला 12वीला, की आपण डॉक्टर पण होऊ आणि त्यातून पण आपण बऱ्याच लोकांना, आपल्या खेड्यापाड्यातल्या लोकांना समजून सांगण्याचा, त्यांचे घरगुती काही मिटवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे आपली वकिलीची पण इच्छा पूर्ण होईल आणि मी आता तसं करतो सध्या.
बहुत बढिया. मला असं वाटतं की तुमच्यामध्ये खरं अगदीच ते स्किल आहे नाही का?
हं.
कारण जे स्किल आहे तो माणूस वापरायला असतो.
हो.
अगदी एक विचारावंसं वाटतं की वडिलांच्या इच्छेखातर, कारण असं म्हणतात की आई-वडिलांची जी इच्छा आहे ती पूर्ण केली पाहिजे. डॉक्टर झालात, वैद्यकीय क्षेत्रामध्ये आलात आणि या कडा या नगरीमध्ये मागच्या अनेक वर्षापासून सेवा देत आहेत. तर काय नेमका अनुभव इथला, म्हणजे काय प्रवास आहे नेमका?
खूप छान अनुभव आहे. 2007मध्ये आम्ही क्लिनिक आणि छोटी IPD सुरू केली होती आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात. ते आमचंच हॉल होता, पण ते छोटं असल्यामुळे आम्हाला नंतर जागा पुरत नव्हती. मग 2 वर्षानंतर माझं लग्न झालं. माझ्या मिसेस डॉक्टर रुपाली शिंदे यांचं पुण्याला BMS झालं. त्यांनी पण पंचकर्माचा कोर्स केला आणि मग आम्ही दोघं असल्यामुळं आणि कडा ह्या ठिकाणी पंचकर्म सेंटरची सुविधा नव्हती.
निश्चित फार मोठं काम करताय आपण.
हां.
अगदी मला असं वाटतं ज्याचे फॅसिलिटी नाहीत ते आपण जर एखाद्या खेड्या ठिकाणी आणली त्याचा बेनिफिट लोकांना मिळतो नाही का?
हो. आता आम्ही सुरू करताना आम्हाला लोक म्हणले की आयुर्वेद आणि पंचकर्म हे कड्यासारख्या ठिकाणी चालत नसतं, तुम्ही असा विचार करू नका. पण आमच्या दोघांचं एक ठाम मत होतं की आपल्याला पैसे कमी भेटले तरी चालेल, पण आपल्या भागातल्या लोकांना आपण पंचकर्म सगळं माहिती करून दिलं पाहिजे आणि खरं शास्त्र जे जुनं आयुर्वेद आहे ज्याचे दुष्परिणाम शरीरावर नाही, ॲलोपॅथी तर आपल्याला वापरावंच लागतं, पण जे जुनं आपलं आहे, जुनं ते सोनं मानल्याप्रमाणे, तर त्याचा आपण नक्की वापर करू. आणि माझ्यापेक्षा माझ्या मिसेसचं याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये जास्त काम आहे.
वडिलांचीच इच्छा होती, त्यांचा स्वभाव होता की आपण लोकांना आपल्या माणसांना देत राहू नाही का? तुम्ही मग एक उल्लेख केला की वकिली जे स्किल आहे ते आजही तुम्ही जपून ठेवले, लोकांना मदत करता, लोकांना सल्ले देता.
हो, चांगला वापर. हो, हो.
तर म्हणजे अगदी वैद्यकीय क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ असताना मग हा जो फावला वेळ आहे तो कसा असतो नेमका?
आमचे जे पेशंट आहेत, म्हणजे जुन्या काळात जे फॅमिली डॉक्टरची संकल्पना होती, तशी आम्हाला तरी वाटतं आम्ही पूर्णपणे रुजवतो. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आमचे बरेच पेशंट त्यांचे मुलांचे लग्नाची अडचणी, पेशंट सोडून इतर ज्या अडचणी ते आमच्याबरोबर शेअर करतात फोनवर, आणि आम्ही त्यातले त्यात त्यांना मग जसं आम्हाला सहकार्य करता येईल तर आम्ही दोघं प्रयत्न करतो. आणि आमचे पेशंट आम्हाला असं कधीच डॉक्टर असं समजत न समजता परिवारातलंच एक त्यांच्या प्रत्येक छोट्या कामाला पण आम्ही त्यांना हजेरी लावावी अशी त्यांची इच्छा असते. आम्ही तसं प्रामाणिक प्रयत्न पण करतो.
एखादी व्यक्ती सल्ला देते, सल्ला देण्यास तेव्हाच ती पात्र होते जेव्हा ती चांगलं वागते, आहे की नाही?
हो.
कारण असं म्हणतात की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले.
हो.
कारण तुम्ही तसं वागता राहता, लोकांशी अगदी चांगला तुम्ही कॉन्टॅक्ट ठेवला आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाता, त्यांना मदत करता, त्यांना सल्ले देता आणि मग लोक ऐकतात सुद्धा.
हो. हो. हो.
कारण हल्ली बघतो की कोणी कोणाचं ऐकत नाही, नाही का?
बरोबर आहे, बरोबर.
अगदी मला असं वाटतं की आपण आपल्या परीने जेवढं चांगलं काम करता तेवढं करत राहावं. पुढील काळामध्ये तुमच्या सौभाग्यवती रुपालीताई आणि तुम्ही म्हणजे काय प्लॅनिंग आहे नेमकी, आणखी काय करायचं आहे तुम्हाला?
आम्हाला असं वाटतं की लोकांनी आणि देवानी म्हणता येईल किंवा आमच्या दोघांच्या आईवडिलांच्या पुण्याईने आम्हाला खूप कमी काळात आम्हाला आता सगळंच भेटलं असं आम्हाला वाटतं. आम्हाला इथून पुढं असं काही खूप संपत्ती जमा करायची किंवा काही असं वाटत नाही. आणि आमच्या दोघांचं एकच तत्व असल्यामुळे आमचं ते मॅचिंग चांगलं होतं. आमच्या मिसेसला पण वाटतं की बा जे असे अनाथ मुलं आहेत ज्यांना शिकता येत नाही किंवा ज्यांना आमच्याकडे येणाऱ्या पेशंटला कधीच पैशाचं टेन्शन नसतं. म्हणजे ज्याच्याकडे 2 रुपये नाहीत तो आमच्याकडे बिनधास्त ॲडमिट होतो, माझंच हॉस्पिटल आहे असं म्हणून. आम्ही पण कधीही त्यांना बरं होस तर कधीच डिपॉझिट भरा किंवा पैसे भरा असे आम्हाला बरेच लोक सांगतात, तुम्ही अशाने अडचणी, आम्ही तसं वागत नाही कधी.
मुळामध्ये काय आहे की ज्या लेकरांची जडणघडण एकत्र कुटुंबात होते, तर तुमच्या तर घरामध्ये अक्षरशः 25 तुमच्या वयाच्या आसपासची मुलं होती नाही का?
हो, हो.
आत्याची, मामाची, नाही चुलत मामाची, काकांची, अगदी हे सगळं अगदी पूर्णपणे अगदी हा मेळा होता खरं तर, नाही का?
चुलत मामा, हां, चुलत आत्या.
आणि जेव्हा अशा कुटुंबामध्ये आपली जडणघडण होते तेव्हा विचारसुद्धा आपले ब्रॉड असतात.
हो.
तुमचं चांगलं नशीब की तुम्हाला तुमच्या अर्धांगिनी चांगल्या भेटल्या, तुमच्या विचाराच्या भेटल्या, नाही का?
हो, खूप चांगलं. हो.
कारण जसे विचार असतात तसे आपल्या माणसं भेटतात आपल्याला.
हो.
निश्चितपणे मला असं वाटतं की खूप चांगलं काम करतात. जेव्हा लोकांकडनं अगदी अभिप्राय येतो की अरे डॉक्टर साहेब तुमचा गुण येतो किंवा तुमच्या सल्ल्याने आमचं घर वाचलं किंवा मला बरं वाटलं, मला मार्ग सापडला, काय वाटतं नेमकं असं?
खूप आनंद वाटतो. आता कालच आमचं एक खूप खेड्याचं पेशंट आलं होतं. त्याचं HB 3-3.5 होतं आणि त्याला उभा पण राहता येत नव्हतं. तर ते सुलेमान देवळाच्या पुढचं असं एक मासे वगैरे जमा करून विकतात अशा ह्याचं होतं. तर त्याच्या नातेवाईकांनी आमच्याकडे आणलं, बुवा आमच्याकडे पैसे नाही काही नाही, तुम्हाला तर बरं करावं लागेल. आम्ही त्यांना नगरला शिबिरला जाण्याचा सल्ला दिला, पण ते खूप भीती वाटते, तुम्हीच काहीतरी करा असं म्हणून आमच्याकडे थांबले. मग आम्ही त्यावेळेस पैशाचा विचार न करता त्यांना रक्तवाढीचे सलाईन वगैरे आणि मॅडमने आयुर्वेदिक औषधं वगैरे दिले, त्यांच्या लिव्हरची सूज कमी केली. तर काल ते बऱ्याच 7-8 वर्षानंतर त्यांच्या सुनबाईला घेऊन आले होते. तर ते खूपच रडले, म्हणले की म्हणजे आम्हाला आयुष्य भेटलं. आम्ही म्हणलं आम्ही निमित्त असतो.
<laughs>
तर इतका आनंद वाटला की याच्या इतका आनंद दुसऱ्या कशात असेल असं मला वाटत नाही.
निश्चितच. कारण असं म्हणतात की लोकांचं भलं करावं. कारण परमेश्वर आणि परमेश्वराची व्याख्या नेमकी काय आहे? कारण ईश्वर तिथंच आहे जिथं चांगुलपणा आहे. कारण गॉड is good आणि गुड is God.
बरोबर.
चांगुलपणा ज्या माणसामध्ये आहे तोच देव आहे खरं तर. कारण देवाची व्याख्याच मुळामध्ये ती आहे की जी व्यक्ती चांगला विचार करते, चांगलं देते आणि सतत चांगल्यावरच बोलते तीच व्यक्ती देव असते. अगदी आपल्यालाही कळत नाही की आपण केव्हा चांगले होऊन बसतो, कारण ही बीजं आईवडिलांनी या ठिकाणी रोवलेली असतात. आणि म्हणून असं म्हणतात की भाग्य आम्हाला लाभले की आम्हाला चांगले आईवडील लाभले. कारण आईवडिलांचे विचार जसे असतील ना तसे मुलांचे असतात. कारण मुलं म्हणजे बाकी एक्झॅक्टली आईबाबांची कार्बन कॉपी असतात, नाही का, ॲज it is. अगदी आई आणि वडील दोघंही प्रामाणिक, सज्जन, अगदी आदर्श शिक्षक आणि यांनी या ठिकाणी एक आपला आदर्श कुटुंब, एक आदर्शवाद लेकरांना दिला. आणि मुलांच्याही मनामध्ये तेच आहे की आपणही आता पुढं अगदी लोकांची सेवा करावी. कारण हे आयुष्य किती वेळा आहे माहीत नाही, पण जेवढं आहे ना तेवढं चांगलं जगावं एवढंच निश्चित. अगदी या आष्टी तालुक्यातील कडा या अगदी मोठ्या गावामध्ये मोठ्या मनाचं व्यक्तिमत्व असलेले डॉक्टर अविनाश शिंदे आणि तेवढ्याचपणे खंबीरपणे साथ देणाऱ्या डॉक्टर सौ रुपाली शिंदे या दोन्हीही लोकांना पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की जगणं असावं तर हे असं. निश्चितच ही मुलाखत आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.